नमस्कार. कोपरखैरणे गावामध्ये सेक्टर 19 19ब ह्या ठिकाणी आम्ही वारंवार इथे NDPS consumption म्हणजे गर्द पिणाऱ्या माणसावर आम्ही कारवाई केली होती. परंतु आमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे ज्या ठिकाणी ह्या इलिगल गोष्टी चालतात त्या ठिकाणी ते समूळ नष्ट करायचं आहे. ते बसण्याची जी ठिकाणे आहेत नष्ट करण्यासाठी आम्ही कोपरखैरणेचे अधिकारी, आमचे सहकारी, तसंच महानगरपालिकेची आमची सहकारी आणि स्थानिक ग्रामस्थ, सगळे सुरक्षा दल यांनी सर्वांनी मिळून आम्ही ह्या ठिकाणचे जे काय हायडआउट्स होते, ज्या ठिकाणी बसून ह्या लोकांना नशा करता येत होती, हे आता आम्ही तोडून काढलेलं आहे, जेणेकरून स्थानिक नागरिकांना यांच्या कुठं धोका होणार नाही किंवा कुठलीही इलिगल गोष्ट त्यांना करता येणार नाही. आणि अशीच ही ड्रग्सच्या विरुद्धची आमची पोलिसांची कारवाई ही भविष्यात चालू राहील, जेणेकरून आमचे नागरिक सुखानं आणि आनंदाने जगू शकतील.
सेक्टर 19 कोपरखैरणे गाव जोशी आली, एक बंदरा एक जोशी आली इथे सेक्टर 19 मध्ये धोंडू मास्टरचं घर आहे. त्याच्यामध्ये खूप सारे चर्ची लोक येऊन निवास करतात. रात्री बेरात्री येऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर हल्ला करून त्यांचे चेन सोने असं घेऊन त्यांवर मारहाण पण करतात. आणि आमच्या घरामध्ये 2-3 वेळा चोरी झाली. आमच्या खाली एक रहिवासी आहे ना, तिने पोलीसमध्ये कंप्लेंट करून पोलीस विभागातील पाटील साहेब यांनी स्वतः येऊन इथे व्हिजिट दिली, तेव्हा जाऊन ही पूर्ण चौकशी करण्यात येत आले. आणि धोंडी मास्टरच्या मागील सर्व सफाईचे कामगार स्वच्छतेचे कार्यक्रम त्याच्या हातून झाले. त्याच्यामुळे आम्ही जोशीतील सर्व महिला त्यांचे आभार मानत आहे. सर्वांनी असेच सहकार केल्यामुळे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानते.
दादा भांडी नाही ठेवली, काही नाही ठेवला, सगळा न्याला. एकलीच हाव मी दादा.
कधी चोरी झाली?
कवा न कवा सगळं काही ठेवी नाही, पातेली नाही ठेवली, काही नाही ठेवलं मला. हा, काय करू मी, कोण नाही. हा.
किती वेळा चोरी झालंय?
हा, तर ती पहिले चोरी ठेवला का न्याला आतलं ता फोडतान दरवाज तीन दोन पाल्या ताली फोडली, साऱ्याचा तीन वाप का पैशा तीन साऱ्या वाकीरतान पालातान दोन पाल्या चोऱ्या केल्या दादा.
किती वेळा झालं?
हे घर तुमचं आहे?
हा, यो घर माझा. हा.
दोन प्याला चोरी केली आमची शिरतान पोरतान टाणी त्यागंचा ताला फोडला मला दोन पाल्या ना.
चोर राहायला कुठे?
चोरी करायला येतात, हे कुठून येतात?
आकुंची जाताना आहेच सगळं रेतन पाला चोर.
आमच्या घरामध्ये नाही का, या आजूबाजूला चोऱ्या होतात. आता इथं मुलं येतात, बसतात. आम्ही रात्रभर काही इथं बसून राहू का? 2 वाजता 3 वाजता येतात, बसतात इथं, काय पण करतात. कोणाचा मुलगा दिसला काय, कोणच्या हातात पैसे दिसलं का त्याला पकडून मारतात, हे करतात, ते करतात.